ब्रेकनंतर Ground Zero मध्ये सर्वांचं स्वागत. समरजित घाटगे यांचा Sharad Pawar गटातील प्रवेश जवळपास निश्चित मानला जातोय. समरजित घाटगे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये Sharad Pawar यांच्या उपस्थितीत तुतारी हाती धरतील असं सांगितलं जातंय. गेल्या काही दिवसांपासून समरजित घाटगे हे Sharad Pawar गटात जातील अशी चर्चा तर होतीच आणि आगामी विधानसभा निवडणुकीत ते तुतारीच्या चिन्हावर कागल मतदारसंघातून अजित पवार यांच्या समो यांच्यासोबत असलेले हसन मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकतील असा अंदाज आहे. पाहुयात याच संदर्भातलं संपूर्ण माहिती आणि आढावा आजच्या Ground Zero मध्ये. दरम्यान आता समरजित घाटगे यांच्यामुळे कोल्हापुरात आणि कागलमध्ये समीकरणं बदलू शकतात. ते कागल या मतदारसंघासाठी आग्रही आहेत, मात्र तिथून राष्ट्रवादीचे अजित पवारांचे हसन मुश्रीफ सध्या आमदार आहेत. त्यामुळे जिंकेल त्याची जागा किंवा ज्याचा आमदार आहे त्याची जागा या समीकरणानुसार किंवा युती धर्मानुसार पाहिलं तर ही जागा आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडेच जाणार अशी चर्चा सुरू आहे आणि त्याचमुळे समरजित घाटगे हे नाराज असल्याचंही दिसतंय. दरम्यान कोण आहेत समरजित घाटगे पाहूयात. तर शाहू महाराजांचे महाराजांच्या जनक घराण्याचे वंशज घाटगे पेशाने सनदी लेखापाल. श्री छत्रपती शाहू दूध आणि कृषी प्रोड्युसर कंपनीचे ते अध्यक्ष. पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास महामंडळाचे ते सभापती. कागलमध्ये त्यांची मोठी राजकीय ताकद आहे. मतदारसंघात सर्वसामान्य जनतेसोबत त्यांचा संवाद चांगला आहे. तर शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे ते वंशज आहेत.
दरम्यान आता समरजित घाटगे हे Sharad पवारांसोबत जाणार असल्याची माहिती समोर येते. यामागची नक्की कारणं काय आहेत पाहूयात. समरजित घाटगे मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक आहेत. विधानसभेच्या मागील निवडणुकीमध्ये कागलमध्ये तिरंगी लढत झाली. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून समरजित घाटगे रिंगणात होते. समरजित घाटगे यांना अठ्ठ्याऐंशी हजार मते पडली. तेव्हापासून घाटगेंची भाजपाच्या माध्यमातून विधानसभेसाठी पाच वर्ष तयारी सुरू आहे. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली आहे. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. हसन मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे नाराज आहेत. तर मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगेंचा मुश्रीफ यांना पाठिंबा आहे. तर जर समरजित घाटगे हे पक्ष सोडून राशपामध्ये गेले तर यामुळे राजकीय समीकरणं कशी बदलतील पाहूयात. कागलमध्ये तीन गटांचं प्राबल्य आहे. मंडलिक, मुश्रीफ आणि घाटगे गट. समरजित घाटगे यांच्यामुळे कागलमध्ये राशपा विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होईल. अजित पवारांवर कुरघोडी करण्याचा Sharad पवारांचा प्रयत्न असेल. कागलमध्ये घाटगेंमुळे हसन मुश्रीफांचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. कागलमध्ये तुल्यबळ लढत होणार आहे. संजय मंडलिक गट निर्णायक ठरणार यामध्ये. घाटगे विधानसभा निवडणूक लढण्यास पूर्वीपासून इच्छुक आहेत. विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये संधी मिळणार नाही हे लक्षात येताच आता घाटगेंचा निर्णय झालेला आहे. तर समरजित घाटगे राशपामध्ये प्रवेश करणार यावर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राशपाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
हा, महायुतीमध्ये ही सीट आता तिथे अजितदादाकडे आहे आणि समरजित घाटगेंना विधानसभा लढायची आहे, ती भाजप लढू शकणार नाही, ती शंका त्यांना आहे, त्यामुळे ते पक्ष सोडण्याचा विचार करताय. ती बातमी माझ्याकडे आली आहे. आता त्यांना लढायचंच आहे तर कोण थांबवणार?
हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा Sharad पवारांची भेट घेतल्याची माहिती.
नाही, मी सांगतो की महायुतीमध्ये ज्या सीट राष्ट्रवादीकडे गेल्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मागच्या वेळी लढलेले आमचे नेते त्यांना थांबायचे नाही आहे विधानसभेमध्ये.
शेवटी त्यांनी थांबावं अशी आमची सु-, त्यांना विनंती आहे, सूचना आहे. पण त्यांनी जर विचार केला तर आम्ही त्यांना काही था-, थांबवू शकत नाही.
समरजित घाटगेंवर जो अन्याय झाला आणि ज्या पद्धतीने, म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं ते स्टेटमेंट वर्तमानपत्रात वाचलं, मी काय ऐकलेलं नाही कुठल्या चॅनलवर, पण आज वर्तमानपत्रात बातमी अशी आली की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे असं म्हणाले, असं मीडिया रिपोर्टिंग आहे, माझं म्हणणं नाही. तर त्यांना विचारलं तर मी मीडियामधलं वाचून बोलते. त्यांनी असं त्यांच्या स्टेटमेंटला रिपोर्ट झालेला आहे की आमची आघाडी झाली आहे, त्याच्यामुळे काही सीट्स आम्हाला सोडता नाही, ज्याला राहायचंय त्यांनी राहा, ज्यांनी जायचंय ते जाऊ शकतात, अशा असं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी केलं, असं मीडियामध्ये रिपोर्ट झालं.
तर आता लवकरच समरजित घाटगे हे हातात तुतारी घेणार असल्याची चिन्ह दिसत आहेत आणि भाजपाने सुद्धा या संदर्भात थेट वक्तव्य केलेलं आहे. यासह आजच्या Ground Zero मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.